आजचा आपला व्हिडिओ आहे अर्नाळ्याच्या किनाऱ्यावर दिसलेल्या एका दुर्मिळ पक्षाबद्दल. त्या पक्षाचं नाव सामान्य कुरव किंवा common gull. बहुतांश पक्षी ज्यांचं नाव कॉमनपासून सुरू होतं ते बऱ्याचदा आपल्याकडे अभावानेच दिसतात. नावामध्ये कॉमन असून सुद्धा हे पक्षी रेअरली दिसतात. ह्या विरोधाभासाचं मूळ हे पक्षीशास्त्रात नसून इतिहासात आहे. ऑर्निथॉलॉजी किंवा पक्षीविज्ञान जेव्हा डेव्हलप होत होतं तेव्हा युरोपियन, विशेषतः ब्रिटिश शास्त्रज्ञांचा त्यावर पगडा जास्त होता. त्यांनी त्यांच्या आजूबाजूला दिसणाऱ्या पक्ष्यांची नावं कॉमनपासून सुरू होणारी ठेवली, जसा की हा common gull. ईबर्डनुसार ह्याची रेंज म्हणजे हा जिथे दिसतो तो भाग हा युरोप आणि चीनच्या उत्तरेकडील भागात आहे. पक्ष्यांच्या नावाची आणखीन एक गंमत ती म्हणजे त्यांची सायंटिफिक नावं ही ग्रीक किंवा लॅटिन भाषेतल्या शब्दांवरनं असतात आणि ती उच्चारायलाच इतकी कठीण असतात की लक्षात ठेवणं तर खूप दूरची बात आहे. त्यामुळे कितीही अनकॉमन असला तरी ह्याला common gull म्हणून लक्षात ठेवणं थोडं सोयीचं पडतं. आपल्याकडे सहसा brown headed gull, black headed gull, black backed किंवा ह्युगलिन्स gull यांसारखे कुरव पक्षी दिसतात, पण common gull खूप अभावानेच आढळतो. आता हा इतका दुर्मिळ पक्षी मुंबईत दिसतोय म्हणून मुंबईच्या पूर्ण Birding कम्युनिटीने अर्नाळ्याचा रस्ता धरला. मी सुद्धा virar पर्यंत ट्रेनने आणि तिथून पुढे शेअर रिक्षाने arnala बीचपर्यंत पोचलो. मुंबईपासून थोडं दूर असल्यामुळे इथे गर्दी जास्त नसली तरी मुंबईच्या इतर किनाऱ्यांप्रमाणेच इथे कचरा खूप जास्त आहे. इथल्या बीचवरच्या वाळूतून, बाजूच्या चाळींमधनं सुटलेल्या सीवेजमधून, समुद्राने परत पाठवलेल्या कचऱ्यातून वाट काढत आम्ही सीगल्स त्या बीचच्या किनाऱ्याच्या ज्या जागेवर उभे होते तिथपर्यंत आम्ही पोचलो. या फ्लॉकमध्ये 100पेक्षा अधिक सीगल्स म्हणजेच कुरव पक्षी होते. सगळ्या एक्सपर्ट्सच्या सांगण्यानुसार ह्या सगळ्या फ्लॉकमध्ये सगळ्यात छोटा दिसतो तो common gull. त्याच्या साईजमुळे तो त्या गर्दीतून अगदी वेगळा उठून दिसत होता. पंखांवरच्या व्हाईट पॅचमुळे ह्या सायटिंगचं कन्फर्मेशन झालं. इथे बीचच्या आजूबाजूला दिसणाऱ्या इतर पक्ष्यांखेरीज वेगळं काही सायटिंग झालं नाही, पण once in a blue moon झालेल्या ह्या कॉमन गलच्या सायटिंगमुळे इथपर्यंत येण्याचा त्रास सुसह्य झाला.
मुंबईमध्ये मागच्या वर्षी पावसाळ्यादरम्यान अशाच एका रेअर पक्षाचं सायटिंग झालं होतं, तो म्हणजे मास्ट बुबी. ते सायटिंग, त्या पक्षाची माहिती आणि माझा त्या सायटिंगचा अनुभव ह्या सगळ्यांचा व्हिडिओ मी एक बनवला होता, त्याची लिंक इथे देतोय, नक्की चेक करा.